सोलापूर रेल्वे विभागानं तिकीट काउंटरवर आता UPI QR कोडची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळे क्यूआर कोड स्कॅन करून रेल्वे तिकिटाचं पेमेंट करता येईल.
सोलापूर रेल्वे विभागानं विभागीय व्यवस्थापक नीरजकुमार दोहरे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रथमच आता क्यूआर कोडची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. सध्या सर्वच जण पैशाची देवाणघेवाण करताना UPI सुविधेचा वापर करत आहेत. ही बाब लक्षात घेऊन सोलापूर रेल्वे विभागानं तिकीट काउंटरवर आता UPI QR कोडची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. कोणताही प्रवासी जेव्हा रेल्वे स्थानकावर आरक्षित अथवा अनारक्षित अर्थात जनरल तिकीट काढण्यासाठी जाईल, तेव्हा त्याच्या तिकिटाच्या रकमेचा क्यूआर कोड जनरेट होईल आणि त्यानं काढलेल्या तिकिटाची रक्कम त्याला आता एकच क्यूआर कोड स्कॅन करून पूर्ण करता येईल. पूर्वी POS swap machine आणि कॅश अशा दोन्ही स्वरूपात तिकिटाची रक्कम भरावी लागत होती. त्यात प्रवाशांचा फार वेळ जात होता. परंतु आता क्यूआर कोड स्कॅन मशीनमुळं प्रवाशांच्या वेळेची बचत होऊन त्यांना आपला प्रवास निश्चित करता येणार आहे. येणाऱ्या काळात सोलापूर रेल्वे विभागातील सर्व रेल्वे स्थानकांच्या तिकीट काउंटरवर क्यूआर कोड सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. रेल्वे प्रशासनानं उपलब्ध करून दिलेल्या या रेल्वे सुविधेचा लाभ प्रत्येक प्रवाशानं घ्यावा, असं आवाहन वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक योगेश पाटील यांनी केलं आहे.
सर्व सोलापुरातील आणि सोलापूर विभागातील सर्व जे प्रवासी आहेत आणि नागरिक आहेत, त्यांना एक आवाहन करण्यात येतं की जेव्हाही तुम्ही आता स्टेशनवर तिकीट काढण्यासाठी जाणार, तेव्हा तुम्ही तिकीट काढताना आता रेल्वेने एक नवीन सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे की प्रत्येक तिकीट काउंटरवर तुम्हाला एक असं क्यूआर कोडचं एक छोटंसं डिव्हाइस तिथं बसवलेलं आहे की जेणेकरून तुम्ही तुमचं जे आरक्षित किंवा अनारक्षित जे तिकीट असेल की ते तिकीटचं पैसे तुम्ही क्यूआर कोडच्या माध्यमातून पे करू शकतात. उदाहरणार्थ तुम्हाला सुट्ट्यांचा काही वेळेस सुट्टे पैसे नसतात, चेंज नसतात, त्यामुळे काही वेळा तिकीट खिडकीवर विलंब होत असतो. हा विलंब तुम्ही टाळू शकता. तुमच्याकडे जे पण गुगल पे असेल, फोनपे असेल, भीम ॲप असेल, पेटीएम असेल, अशा विविध ॲपच्या माध्यमातून UPIचा वापर करून तुम्ही क्यूआर कोडच्या माध्यमातून तुम्ही डायरेक्टली ऑनलाईन पेमेंट करू शकता. तर सर्व प्रवाशांनी ह्या सुविधाचा लाभ घ्यावा.